ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग 18वा. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविन सौजन्य नेने काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्णी आवडी सर्व काळ. या अभंगाचा भावार्थ आहे, हरिवंश पुराण व हरिनाम संकीर्तन हे ज्याला प्रिय आहे किंबहुना हरिप्रेमा वाचून ज्याला काहीच प्रिय नाही, गोड नाही, त्या नामधारकाला इहलोकीच वैकुंठाची प्राप्ती झाली व सर्व तीर्थाटन केल्याचे श्रेय मिळाले. जो मनोमार्गाने विषयांच्या आटरणात शिरतो तो स्वसुखाला मुकतो व जो हरिपाठी स्थिर होतो तो धन्य होतो. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हरिनामाची गोडी चित्तात जोडून गेल्यामुळे चित्त शुद्ध झाले व भगवत कृपेने रामकृष्ण चरणांची ओळख होऊन त्या ठिकाणी अखंड प्रेम निर्माण झाले. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविन सौजन्य नेने काही. हरीचा अंश दोन प्रकारचा आहे, एक देवावतार व दुसरा संतावतार. राम, कृष्ण, वामन वगैरे हरीचे देवावतार व ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ, तुकाराम वगैरे त्याचे संतावतार होत. हरीच्या या दोन्ही अंशाचे पुराण कथा गोष्टी ज्याला प्रिय आहे, त्याला हरिनाम संकीर्तन प्रिय आहे, किंबहुना ज्याला हरिप्रेमा वाचून दुसरे काहीच प्रिय नाही व हरि हाच ज्याचा सर्व सुखाचा विषय आहे, अशा भाग्यवंत नामधारकाला मृत्यूनंतर मिळणाऱ्या वैकुंठाची, वैकुंठ लोकाची वाट पाहत बसावे लागत नाही. इहलोकीच त्याला वैकुंठ लोकाची प्राप्ती होते. तया नरा लाधले वैकुंठ जोडले सकळही घडले तीर्थाटन. याचे कारण काय ते आपण थोडक्यात पाहू. ज्या ठिकाणी वैकुंठ नायक हजर असतो त्या ठिकाणाला भगवंताच्या स्पर्शाने वैकुंठ लोकाचे स्वरूप आपोआप प्राप्त होते. स्वतः भगवंत सांगतात की ज्या ठिकाणी भगवन नामाचा प्रेमाने घोष केला जातो त्याच ठिकाणी तो प्रत्यक्ष हजर असतो. तो मी वैकुंठी नसे वेळ एक भानू बिंबीही न दिसे, वरी योगी यांचीही मानसे उमरडोनी जाय. परी तयापाशी पांडवा मी हारपाला गिवसावा, जेथ नाम घोष बरवा करीती माझा. तर एकनाथ महाराज सांगतात, नाम जयापाशी असे नारायण तेथे वसे. येतावता भगवद्गीतेत व नामसंकीर्तनात जो रंगून जातो त्याच्या मागे पुढे भगवंत उपस्थित असतो. तुकाराम महाराज सांगतात, मार्गी चालता मुखी नामवाणी उभा चक्रपाणी मागे पुढे. म्हणूनच ज्या ठिकाणी नामधारक त्या ठिकाणी भगवंत व ज्या ठिकाणी भगवंत त्या ठिकाणी वैकुंठ असते.
कही एखादेनी वैकुंठा जावे, तेथीही वैकुंठची केले आगवे, ऐसे नाम घोष गौरवे धवळिले विश्व. त्याचप्रमाणे नामधारकाला तीर्थाटन करण्याचीही जरुरी नाही, कारण हरिनामात हरिप्रेमात रंगून गेलेल्या नामधारकाचा देह हा सर्व तीर्थांचे माहेरघर असतो. तुकाराम महाराज सांगतात, राम म्हणे वाट चाली यज्ञ पावला पावली, धन्य धन्य ते शरीर तीर्थव्रतांचे माहेर. भगवन नाम हेच महातीर्थ आहे. या महातीर्थात अखंड स्नान करणाऱ्या नामधारकाला दुसऱ्या तीर्थाकडे जाण्याची आवश्यकताच नाही. उलट तीर्थांना पावन करण्याचे सामर्थ्य नामधारकात असते. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. जीवापुढे दोन मार्ग असतात. एक बहिर्मुख होऊन मनोमार्गाने इंद्रियाच्याद्वारे विषयांच्या आडरानात शिरून सर्व नाश ओढून घेणे व दुसरा अंतर्मुख होऊन मनोमार्गानेच नामाच्याद्वारे हरिचरणी स्थिर होऊन सर्व सुख प्राप्त करून घेणे. विषयांच्या पाठी धावेल तो अभागी व हरिपाठी स्थिर होईल तोच धन्य होय. कारण मनाची चंचलता हेच दुःख व मनाची स्थिरता हेच सुख होय. विषयाने मन चंचल होते तर हरिनामाने मन स्थिर होते. म्हणूनच सर्व संत नामाचा महिमा सांगतात. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. हरिनामाची गोडी माझ्या चित्तात जडून गेल्यामुळे माझे चित्त शुद्ध झाले व मला भगवंत चरणाच्या स्वरूपाची ओळख होऊन त्या ठिकाणी अखंड आवडी निर्माण झाली. पुष्कळ लोक परमार्थ करतात, पण त्यांचा तो परमार्थ फावल्या वेळेचा असतो. परमार्थाची गोडी किंवा आवडी मुळीच नसते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की हरिनामाची गोडी लागली पाहिजे. विषयांची जशी गोडी आहे तशीच हरिनामाची गोडी लागली पाहिजे. संतांच्या संगतीने व त्यांच्या उपदेश श्रवणाने हरिनामाची गोडी चित्तात रुजते, उमलते, फुलते व त्याची चंचलता संपूर्ण नष्ट होऊन ते रामकृष्णी म्हणजे रामकृष्णचरणी प्रभूचरणी स्थिर होते. एकनाथ महाराज सांगतात, चित्त विसरुनी चित्ता जडुनी ठाके भगवंता, मनाची मोडली मनोगतता, संकल्प विकल्पता करू विसरे. भगवंताचे चरण म्हणजे सर्व सुखाचे आगर होय. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. तुका म्हणे आता न मागे अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे. भगवंत चरणी स्थिर झालेल्या चित्ताला सर्व सुख प्रेमसुख अखंड भोगता येते. चित्त चाकाटले स्वरूपा माझारी, ते न निघे बाहेरी ऐसे झाले. आणि म्हणून भगवत चरणाचे ठिकाणी अखंड आवड निर्माण होते. परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की नामाच्या अट्टहासाने अभ्यास केला विना नामाची गोडी निर्माण होत नाही. हे ओळखूनच ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.